चालू करू. भाऊ नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. येणारा विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजलेला आहे. आपण कोणत्या मुद्द्याला घेऊन आपण लढा देणार आहात दक्षिण पश्चिम क्षेत्रामध्ये?
नमस्कार, माझं नाव तुषार गिरे, दक्षिण पश्चिम पश्चिमचा मी नागपूर शहर उपाध्यक्ष, तसंच रोजगार स्वयंरोजगारचा राज्य उपाध्यक्ष, व्यापारी संघटक नागपूर शहर अध्यक्ष. आपण जो प्रश्न विचारला मला, मी तर पहिले रोजगारवरती जास्तीत जास्त भर देणार आहे. त्यानंतर पाण्याचे दर, इलेक्ट्रिकचे दर, महागाईच्या विरोधात, मुलांचा शिक्षणाचा जो प्रश्न आहे, शिक्षणाचा जे आता बंट्या धार झालेला आहे एका प्रकारे, जे प्रायव्हेट शाळेवाले जे पैसे घेतात, म्हणजे एका प्रकारे महागाई जी वाढून ठेवलेली आहे आणि नुसतं नुसतं सरकार जे आहे ते फक्त लॉलीपॉप देण्याचं काम करत आहे. बेरोजगारीच्या प्रश्नाकडे कुठेही लक्ष देत नाही आहे, शिक्षणाकडे कुठेही लक्ष देत नाही आहे. पाण्याचे दर, युनिट दर, महागाई ही बरीच वाढवलेली आहे. याच्या विरोधात शिक्षणाकरता मुलांना जे काही पाहिजे ते देत नाही आहे. आणि रोजगार हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. आता आपण बघितलंच असेल की लाडली बहीण योजना, लाडली बहीण योजनेच्या अंतर्गत एक जवळपास आपण बघितलं महाराष्ट्रात साडेचार करोड महिला आहे. महिलांना हे किती दिवस पैसे देणार आहे आणि हे पैसे कोणाचे देत आहे? हे जनतेचेच पैसे, आपल्याच बहिणीचे, आपल्याच भावाचे पैसे, आपल्याच वडिलांचे पैसे, त्यांचाच कर हा महिलांना देण्यात येत आहे. जे ही योजना शिवराजसिंग चौहान मध्य प्रदेशचे जे मुख्यमंत्री होते त्यावेळेस यांनी ही योजना राबवली होती आणि एक प्रकारे ती योजना आता तिथे बंद पण झालेली आहे. तर हे अशा प्रकारे लॉलीपॉप देऊन लोकांची दिशाभूल करून ऐन निवडणुकीच्या तोंडावरती लोकांना कसे मतं लोकांकडनं भेटले पाहिजे याचं या सरकारचं लक्ष सगळं आहे.
दक्षिण पश्चिमचा आमदार हरपलेला आहे. दक्षिण पश्चिमचा आमदार कोण आहे जनतेला माहीत नाहीये. जनतेला विचारलं तर कोणी विकास ठाकरे सांगतो तर कोणी काही सांगतो. काय सांगा?
एकदम बरोबर आपला प्रश्न, कारण की आमदार स्थानिक आमदार पाहिजे लोकांना, स्थानिक नगरसेवक पाहिजे. महानगरपालिकेमध्ये बऱ्याचशा महानगरपालिका, औरंगाबाद बघाल तुम्ही, नागपूर महानगरपालिका बघा, इथे नगरसेवक नाही आहे. तीन वर्ष झाले, पाच वर्ष औरंगाबादला झालेले आहे. स्थानिक आमदार कुठे आहे? तुमचा आमदार तुम्हाला भेटतच नाही. फक्त तो निवडणुकीच्या तोंडावरती दोन महिने लोकांना गाठीभेटी करत आहे तेव्हाच भेटते. स्थानिक लोकांचे प्रश्न कसे सुटणार? म्हणून आमदार इथे कुठे आहे? आमदार फक्त नगर म्हणजे निवडणुकीच्या वेळेसच आमदार दिसते, आमदार दिसतच नाही तुम्हाला. म्हणून लोकांना स्थानिक आमदार पाहिजे.
अ, प्रा- म- मुख्यमंत्री माजी मुख- राहिलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आताचे मुख्य उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी कितीतरी योजना आता सुरू केलेल्या आहेत. लाडली बहीण, आता लाडका भाऊ योजना पण येणार आहे. आता तर लाडका भाऊ योजनेसाठी पण त्यांनी प्रयत्न सुरू केलेले आहेत. लाडका भाऊ योजनेसाठी पण त्यांनी प्रयत्न सुरू केलेले आहेत. अं, मला हे सांगा की आजपर्यंत कोणताही अ, इथला स्थायी आमदार जनतेमध्ये भेट दिलेली नाही. जनतेचं क- जे काम आहे ते रखडलेले आहे. कितीतरी आज अ, विकासाचे कामं म्हणतात, विकासाचे कामं केलेले नाही. काय सांगाल?
विकासाच्या कामावरती तुम्ही बघितलंच असेल, मागे जो पाणी पडला होता, जे अंबाझरीचं ओव्हरफ्लो झालं होतं, त्याच्यामध्ये कॉर्पोरेशन कॉलनी डागा लेआउट जिथे त्या लोकांचे घरं डुबले, चाळीस पन्नास नवीन गाड्या डुबल्या, बर्डीला जे पाणी घुसलेलं आहे, हा आहे का तुमचा खरा विकास? रस्ते बांधणे हा आहे का तुमचा विकास? सगळीकडे अडथळे अडथळे करून ठेवलेले आहे आणि येणाऱ्या विधानसभेला बघून तुम्ही जी आर काढत आहे. आता थोडक्यात मी तुम्हाला सांगतो, एक जी आर माझ्या हाती आलेला आहे, पुनर्वसन चीजभवन शिवणगावचा जो आहे, त्याच्यामध्ये आता तुम्ही तहसीलदाराकडनं त्यांना सांगत आहे की तीन हजार स्क्वेअर फीटचे तुम्हाला प्लॉट देतो, काहीतरी एक तहसीलदाराकडनं लेटर द्यायचं, त्यांना लोकांना द्यायचं. हे दिशाभूल करणं चालू आहे लोकांची की निवडणुकीच्या तोंडावरती जी आर काढायचे, ते जी आर पेंडिंग आहे. दोन हजार दहाचा जो जी आर आहे शिवणगाव लोकांचा पुनर्वसनचा जो प्रश्न होता चीजभवनचा, जागा कुठं आहे? तुमच्याजवळ जागा नाही, काहीतरी तहसीलदाराकडनं एस डी ओकडनं एक पत्र काढायचं, लोकांना दिशाभूल करण्यासाठी पत्र द्यायचं, हे अशी अशा प्रकारे दिशाभूल करत आहे सगळ्यांची. तुम्ही नागपूर शहरात कुठल्या प्रकारे विकास केला? कुठेच विकास नाही केलेला आहे. रस्ते बांधणे हा काही विकास नाही आहे. रस्ते अर्धवट ठेवलेले आहे. सगळीकडे तुम्ही बघाल, रात्रीच्या वेळेस घरून तुम्ही निघा, ट्रॉफिकमध्ये लोक परेशान होऊन आलेले आहे, पोल्युशन वाढत चाललेले आहे.
मा- मागच्या वेळेस काही दिवसाआधी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटची जी अ, आहे उषा चौधरी यांनी घर घर चलो अभियान सुरू केला. त्याच्यानंतर तिथे जनतेनं म्हटलं की आमचा आमदार आम्हाला माहित नाही, आमचा आमदार हरपलेला आहे. त्याच याच्यावर अ, आता उपमुख्यमंत्रींची मिसेस, त्यांची पत्नी अमृता फडणवीस ही घर घर चलो अभियान लोकांना भेटत आहे. तर काय सांगाल याच्यावर?
कसं आहे, फडणवीस साहेबांना माहीत आहे की आपली सीट ह्यावेळेस धोक्यात आहे दक्षिण पश्चिममध्ये. तुम्ही जनतेपर्यंत पोहोचलेच नाही. ऐन तोंडावरती आता त्यांच्या मिसेस पण घरोघरी चालले आहे. याचा अर्थ हा आहे की कुठेतरी फडणवीस साहेब घाबरलेले आहे, त्यामुळे तुम्ही पूर्ण सहकुटुंब आता प्रचारासाठी लागलेले आहे. त्यामुळे लोकांच्या लक्षात आहे की हे आता जे काही तुमचे एक प्रकारे पेट्या वाटप करणं चालू आहे कामगारासाठी, हे सगळं लोकांच्या लक्षात आहे. त्यामुळे लोकं पण हाय, हे लोकांचंच आहे ना सगळं. तुम्ही पेटी वाटप करत आहे, भांडे वाटप करत आहे, जे काही वाटप करत आहे, हा पैसा येऊन कुठून आला? आता जे होर्डिंग्स लागले आहे मोठे मोठे, हा या पैशाचा विचारणार कोण आहे? एक एक पंधरा पंधरा दिवस, एक एक महिना तुमच्या होर्डिंग्समध्ये जे पैसे चाललेले आहे, याचा जाब कोण विचारणार? निवडणूक अधिकारी विचारणार आहे का याचा जाब? हा पैसा कोणाचा आहे? या पेट्या कोणाच्या आहे? कामगार कल्याण मंडळाकडनं जे आता पेट्या वाटप करणं चालू आहे, तर हे आत्ताच ऐन इलेक्शनच्या तोंडावर तुम्हाला पेट्या वाटप दिसत आहे का? त्याच्यामुळे कुठेतरी भारतीय जनता पार्टी स्पेशली दक्षिण पश्चिममधून फडणवीस साहेब हे घाबरलेले आहे, त्याच्यामुळे ते प्रचाराला त्यांनी सहकुटुंब सह ताकदीने ते भिडलेले आहे का कुठेतरी आपला इथे पराभव निश्चित होणार आहे, त्याच्यामुळे ते हे सगळे कामाला लागलेले आहे.
निवडणूक आली की फक्त नेत्यांचे चेहरे समोर येतात, त्याच्यानंतर ते लपून जातात असं जनतेचं म्हणणं आहे. इथे स्थायी आमदार पाहिजे, स्थायी लोकांचं जनतेची मागणी आहे. आपलं काय मत आहे?
एकदम आहे, जनतेचं जे म्हणणं आहे ते एकदम बरोबर आहे की स्थानिक आमदार, स्थानिक नगरसेवक, कारण की बरेचसे प्रश्न असे आहे की मागे पाणी जो पडला होता तुम्ही बघितलं असेल, सोनेगाव पोलीस स्टेशनच्या आतमध्ये पाणी गेलं तर तिथचा पी एस आय खुर्चीवरती उभा झाला. ही परिस्थिती आपली आहे. काय करत आहे कलेक्टर, काय करत आहे आयुक्त मनपाचे, काहीच नाही करत आहे काम, फक्त लालीपोती कामं करायचे, लोकांच्या दिशाभूल करायच्या. त्याच्यामुळे जनतेला स्थानिक आमदार पाहिजे, स्थानिक नगरसेवक पाहिजे. यांचे नगरसेवकांचे उत्तर असे राहते की आता आम्ही नगरसेवक नाही आहे, त्याच्यामुळे बरेचसे लोक कंटाळलेले आहे. खरं तर ह्या राजकारणालाच लोक कंटाळलेले आहे. सगळीकडे चिखलफेक चालू आहे, तो त्याची घेते, तो त्याची घेते, कुठलं राजकारण आहे. त्याच्यामुळे जनतेला वाटतं की आम्हाला एक चांगला नेतृत्व, चांगलं कामं करणारा एक स्थानिक आमदार, स्थानिक नगरसेवक आम्हाला भेटला पाहिजे, अशी जनतेची अपेक्षा आहे. एकदम सगळं सत्य बरोबर आहे.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला काय वाटतं की यावेळेस यांची सरकार बसेल की किंवा किंवा दुसऱ्याची सरकार बसेल, काय वाटतं आपल्याला?
आम्हाला तर असं वाटतं की आमचे माननीय पक्षाचे अध्यक्ष जे श्री राजसाहेब ठाकरे आहे, आमचं सगळ्या जनतेला पूर्ण महाराष्ट्राला एकच म्हणणं आहे की राजसाहेब ठाकरेंना फक्त तुम्ही एकदा सत्ता द्या, ते पूर्ण महाराष्ट्र सुतासारखं सरळ करून दाखवते. हीच आम्ही सगळे जनतेला एकदा नम्रतेची माझी हात जोडून विनंती आहे की एकदा मनसेला तुम्ही चान्स द्या.
नागपूर महानगरपालिकेच्या शाळा बंद पडलेल्या आहेत, त्या शाळेमध्ये खाजगीकरण सुरू आहे आणि महानगरपालिकेचे कार्यालय सुरू झालेले आहे, काय सांगाल?
खाजगीकरण म्हणजे कसं आलं, आता इलेक्शनचा हे दौर आलेला आहे, त्याच्यामुळे हे सगळीकडे काही ना काही काही ना काही यांचं लिपापोतीचं काम चालू आहे. ते तुम्हाला मी आताच सांगितलेलं आहे. काही इलेक्शनच्या तोंडावरती खाजगीकरण, कशाचं खाजगीकरण करत आहे तुम्ही? त्या कॉर्पोरेशनच्या शाळेमध्ये किती स्टुडंट आहे तुम्ही बघितलं का कधी जाऊन? कॉर्पोरेशनच्या शाळेची अवस्था बघितली का तुम्ही कधी जाऊन? ऐन निवडणुकीच्या तोंडावरती तुम्हाला सगळ्या शाळा दिसत आहे, सगळं खाजगीकरण, कसलं खाजगीकरण? एक महिन्यात दीड महिन्यात तुमचं खाजगीकरण होणार आहे का? काहीतरी तिथे जायचं, काहीतरी लोकांची दिशाभूल करणं, हे सगळे कामं चालू आहे.
नागपूर दक्षिण पश्चिमच्या जनतेला आपल्याकडून काय एक आव्हान आणि काय एक अपील राहील?
नागपूरच्या दक्षिण पश्चिम विधानसभा क्षेत्राचा सगळ्या जनतेला, माझ्या बं बंधूंना, भगिनींना, मातांना सगळ्यांना एक आव्हान आहे का एक चान्स तुम्ही मला देण्यात यावा. तुमचा दक्षिण पश्चिममधला जो प्रश्न आहे, तुमच्या ज्या समस्या आहे, याचं मी निराकरण अवश्य करेल, अशी मी आपणास हात जोडून विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाऊ नमस्कार. येणारा अ, या दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीमध्ये संभावित उम- उमेदवार तुषारजी गिरे यांचं नाव सुम- समोर सुरू आहे. अ, काय सांगाल, काय आपलं मत आहे?
नमस्कार, मी चंदू लाडे, नागपूर शहर अध्यक्ष मनसे. मागील एक महिन्याआधी राजसाहेब ठाकरे यांचा विदर्भाचा दौरा होता. त्यामध्ये त्याच्या आधी काही निरीक्षक आले होते जे साहेबांनी ठरवून पाठवलेले होते प्रत्येक जिल्ह्यावाईज. त्यामध्ये निरीक्षकांनी येऊन विधानसभेवाईज सर्व आढावा घेतला, अहवाल घेतला आणि इच्छुक उमेदवारांच्या लिस्ट घेतली, ती साहेबांकडे ठेवली. त्यानंतर साहेब स्वतः आले, साहेबांनी सर्वांशी चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं की मी एक महिन्यानंतर म्हणजे तीस सप्टेंबरपर्यंत एकदा पुन्हा बैठक घेईल. त्या अनुषंगाने अमरावतीमध्ये मागच्या सत्तावीस अठ्ठावीस तारखेला साहेब आले होते. त्यांनी पूर्ण पश्चिम आणि पूर्व विदर्भाची बैठक ठेवली होती. त्या बैठकीमध्ये चर्चा झाली. चर्चेअंती सर्व इच्छुक उमेदवारांची यादी त्यांनी वाचून दाखवली आणि चर्चा केली. त्यानंतर जेव्हा साहेब निघून गेले तेव्हा त्यांनी आमच्या विदर्भाचे प्रमुख राजूभाऊ उंबरकर मनसे नेते यांना सांगितलं की आपण आता सध्या तर लिस्ट फायनल करत नाही आहे, पण जे संभवित उमेदवार आहे त्यांचं नाही नाव जाहीर करण्यात यावं. आणि आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की दक्षिण पश्चिम नागपूरमध्ये आमचे उपशहर अध्यक्ष तुषारभाऊ गिरे यांचं संभावितमध्ये नाव राजूभाऊ उंबरकर यांनी घेतलं आणि त्याच्यानंतरपासून तुषारभाऊ गिरे यांचं नाव सर्वीकडे चाललेलं आहे. त्याच अनुषंगाने तुम्ही आम्हाला आता भेटायला आले. तुषारभाऊ हे गिरे यांचं नाव दक्षिण पश्चिममध्ये टॉप टॉप लेवलवर चालत आहे आणि राजसाहेबांच्या गुड लिस्टमध्ये दक्षिण पश्चिम म्हणजे दक्षिण पश्चिम हे तुम्हालाही माहीत आहे की इथे देवेंद्र फडणवीस मागच्या तीन वेळा टर्ममध्ये आमदार राहिलेले आहे आणि मागच्या प तीन ते चार वर्षापासून आमचे तुषारभाऊ गिरेही चांगलं काम करत आहे. तर त्याच्यामुळे साहेबांचा डोळा या विधानसभेवर आहे आणि तुषारभाऊ गिरे यांचं नाव हे सर्वात टॉपवर चालू आहे आणि येत्या लवकरच काळामध्ये तुषारभाऊ यांचं गिरेंचं नाव साहेब घेऊही शकतात आणि काय आता त्याच्या हे आहेत ते सर्व अधिकार साहेबांचे आहे, पण आम्ही आमच्या तयारीला लागलेलो आहे.
अ, दक्षिण पश्चिम मतदारसंघ विधानसभा क्षेत्र म्हटलं की एक काँग्रेस, दुसरा भाजपा, तिसरा मनसे. तर काय परिस्थिती राहणार आहे, कशी टक्कर राहणार आहे, काय वाटतं आपल्याला?
बघा, आमची तळागाळातली जी माहिती आहे, कारण आम्ही मनसे पक्ष म्हणून जी तळागाळातले आमचे पदाधिकारी कार्यकर्ते काम करत आहेत त्यानुसार आम्हाला यावेळेसची जी फाईट आहे ती खूप टफ आहे. सर्वात जास्त प्रमाणामध्ये आमच्या तुषारभाऊ गिरेंचं एवढं चांगलं काम आहे की त्याच्यामुळे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आधी ते फक्त त्यांचं नाव डिक्लेअर व्हायचं आणि नाव डिक्लेअर होऊन ते सरळ इलेक्शनच्या टायमामध्ये यायचे आणि प्रचार करून आपली सीट काढून घ्यायचे. पण यावेळेस आमच्या पक्षाचे उपशहर अध्यक्ष तुषारभाऊ गिरे यांची जी धडक त्यांची जी धा धास्ती घेतली आहे उपमुख्यमंत्र्यांनी, त्याच्यामुळे त्यांना प्रत्येक छोट्यातले छोटे गणपती मंडळांना भेट द्यावं लागून राहिलं. दिवसातून पन्नास घरांनाचा सर्वे त्यांना करावा, भेट द्याव्या लागून राहिल्या. म्हणजे मनसेनी त्यांना जमिनीवर उतरवलेलं आहे. आणि आमच्या पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि तुषारभाऊ गिरे स्पेशली ज्या ज्या वेळेस लोकांना गरज पडली त्यावेळेस आमदार पोहोचला नाही, पण आमचे उमेदवार तिथे पोहोचलेले आहे. त्याच्यामुळे आमच्या उमेदवाराची टाईट पोझिशन आहे आणि त्याचीच धास्ती देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेली आहे आणि त्याच्यामुळे त्यांनाही आता रस्त्यावर उतरावायला भाग पाडलेला आहे.
राजसाहेब ठाकरे यांचं मागच्या वेळेस एक संभाषण होतं, चला मित्रावा तयारीला लागा, काय सांगाल?
बरोबर, तयारीला लागा म्हणजे बघा, साहेबांचं नेहमी असं म्हणणं आहे, निवडणुका येतील निवडणुका जातील, आमची ताकद आहे रस्त्यावरची. आता आम्ही सतत पाहत असतो की जेव्हा कोणाला कोणताही प्रश्न येतो, ते भारतीय जनता पक्ष असो काँग्रेस पक्षाकडे न जाता, माझा स्वतःचा अनुभव आहे, दीड दोन वर्ष झाले मलाही शहर अध्यक्ष बनून, पण लोकांना जेव्हा समस्यासाठी फोन करतात तेव्हा ते आम्हाला सांगतात की फक्त आमचा विश्वास मनसेवर आहे आणि मनसेवर असल्यामुळे ते आमच्याकडे येतात. छोट्यातली छोटी पाण्याचा प्रश्न असो, विजेचा प्रश्न असो, गडरचा प्रश्न असो, कोणताही छोटा असो या मोठा असो, ह्या प्रश्नांसाठी आमचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सतत तयारीला लागलेले आहेत. त्याच्यामुळे कामाला तर आम्ही आधीपासूनच लागलो आहे, पण साहेबांनी म्हटलं की आता येणाऱ्या प्रत्येक निवडणुका आपल्याला लढायचं आहे आणि त्या निवडणूक लढाईच्या अनुषंगाने आपल्याला समोर जायचं आहे, लोकांना फेस करायचं आहे. तर त्याच हिशोबाने साहेबांनी जो आदेश दिला त्याला त्याचं आम्ही पालन करतो आहे आणि जोरात मोठ्या प्रमाणात आम्ही कामाला लागलेलो आहे.
किती प्रमाणात बदल घडणार आहे?
शंभर टक्के बदल करणार आहे, कारण की तुम्हाला सर्वांना माहीत आहे की महाराष्ट्राचं राजकारण हे किती दूषित झालेलं आहे. एका पक्षाच्या दोन दुफळ्या झाल्या आहे, दोन दोन पक्ष फुटलेले आहे. फक्त मनसे माननीय राजसाहेबांचा आणि आमचा असा एक पक्ष आहे जो एकला चलोच्या भूमिकेवर सुरुवातीपासून आहे आणि त्याच भूमिकेवर आजही आम्ही कायम आहोत. येणाऱ्या काळामध्ये लोक त्रासलेल्या आहे या गलिच्छ राजकारणाला आणि त्या राजकारणाला जे त्रासून लोक एक पर्याय मागत आहे आणि तो पर्याय आमचा पक्ष म्हणजेच माननीय राजसाहेब ठाकरे हे उभारी घेतील आणि फिनिक्स पक्षासारखं एक नवनिर्माण या महाराष्ट्रामध्ये घडेल, हा आमचा पूर्ण ठाम विश्वास आहे.
दक्षिण पश्चिमच्या जनतेला आपलं काय एक आव्हान आणि एक काय अपील राहील?
दक्षिण पश्चिमच्या जनतेला, मतदारांना माझं एवढंच आव्हान आहे की कोणत्याही मोठ्या चेहऱ्यावर न जाता, कोणी उपमुख्यमंत्री आहे किंवा कोणी काँग्रेसचा बलाढ्य लीडर आहे या नावावर न जाता फक्त त्यांनी या गोष्टीकडे लक्षात द्यावं की त्यांचा त्यांचा ओला हाक देणारा, त्यांच्या हाकेला धावून येणारा असा उमेदवार पाहिजे आणि तो उमेदवार नक्कीच आमचे तुषारभाऊ गिरे आहे. आणि त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा की हे वरच्या राजकारणामध्ये बिझी राहणारे, red carpet welcome V I P पद्धतीने वावरणारे लोक कधीच त्यांच्या गा मदतीला धावून येऊ शकत नाही. धावून येतील तो तळागाळातला कार्यकर्ता आणि तसाच मजबूत सच्चा कार्यकर्ता माननीय राजसाहेबांना संभवित संभवित उमेदवार म्हणून.